त्याचं कारण सांगतो मी. आणि ज्याला ओरिजिनल रामकथा ऐकायची आहे त्याला आधी महादेवाचं चरित्र ऐकावं लागतं. हे याज्ञवल्क्यजीनं भारद्वाज मुनीची घेतलेली परीक्षा आहे. कारण याज्ञवल्क्यजी प्रयाग क्षेत्रावरती भारद्वाजजीला सगळ्या संतांना कथा वर्णन करून सांगतात. सती म्हटलं सीता झाली, प्रभू रामचंद्रानं ओळखलं, पुन्हा वापस गेली कोणाकडं? महादेवाकडं. आणि महादेवानं सहज विचारलं, सती गेली होती राघवाकडं? गेली होती. परीक्षा घेतली? म्हणे परीक्षा? <laughs> एका दिवशी तीन घटना घडल्या. अगस्तीवर संशय, प्रभू रामचंद्रावर संशय, आणि आता तिसरं, नवऱ्याशी खोटी बोलली कोण? सती. मी माया घरचं सांगत नाही बरं, मी तुळशी रामायणातलं सांगतो. माझ्यासोबत भांडायला यायचं नाही. राग जास्त आला तर सगळ्यांना 1500 माझ्या फोन पेले टाकून द्या एका महिन्याचे. हा, मी थोडीशी क्रीम बीम लावील पांढरावाले. आता ऐका. महाराज, ए सती आली हो, घेतली का राघवाची परीक्षा? सती म्हणू लागली, कुछ न परीक्षा कछु न परीक्षा लीनी गोसाई, किन्हु प्रणाम तुम्हरी नाही. काय बोलली माहित आहे? कछु न परीक्षा लीनी गोसाई, किन्ह प्रणाम जोहरी तुम्हरी नाही. प्रभू, मी परीक्षा घेतली नाही. महादेवाला कळालं, सती काय बोलली? खोटी बोलली. सीता झाली होती ना तू, खोटी बोलली ना? महादेवरावजी कैलासात आले. नवऱ्याला जर एखाद्या वेळेस बायकोचा एखाद्या कार्यक्रमात राग आला तर नवरा बोलत नाही. तू तुझ्या मतानं डीजेच्या पुढं नाचून घे म्हणते, मग तुला घरी गेल्यावर सांगतो. हे तसंच झालं, तसंच झालं. हे खोटं नाही सांगत, शपथ तुमची. महादेव काहीच बोलले नाही सतीला. कैलासात आले, मनोमन प्रतिज्ञा केली. कोण? महादेवानं. रोज सती महादेवाच्या डाव्या बाजूला बसायची आणि कथा ऐकत होती. कैलासात गेल्या गेल्या महादेवानं मनात प्रतिज्ञा केली, जी सती माझ्या आईचं रूप घेऊन गेली होती सीतेचं, आजपासून सती बरोबर, सतीच्या देहाबरोबर पत्नीत्वाचा संबंध माझा राहणार नाही, अशी प्रतिज्ञा केल्या केल्या आकाशवाणी झाली, जय हो प्रभू, जय हो प्रभू, जय हो प्रभू, जय हो प्रभू.
धन्य हो शिवजी, आपकी जय हो. धन्य हो शिवजी, आपकी जय हो. आपकी जैसी प्रतिज्ञा करने वाला दुनिया में कोई नहीं. आकाशवाणी झाली. सती विचारू लागली महादेवाला, अहो अहो, ऐकलं का? म्हणे काय? एवढ्या प्रेमानं नाही विचारलं. एवढ्या प्रेमानं केव्हा असते? आपण कामात असू द्या, सासरवाडीत एखादा कार्यक्रम असू द्या, आपल्या मागं लाख काम असू द्या, हमारे पीछे सब दुनिया लगी क्यों न हो, दुनिया का तान हमारे ऊपर क्यों न हो, लेकिन आपल्या सासरवाडीत जर एखादं कार्य असेल, त्या दिवशी आपली घरवाली हा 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 का गोड बोलती. महाराज ड्युटीहून याच्या आधी चहा तयार. अहो चहा घेणार? कांदा पोहे करू? बरं. तुमच्या आवडीची भाजी करू का आज? बरं. समजून जाऊ. एक तर आपल्या खिशाले कात्री लागते, नाही तर सासरवाडी चक्कर मारायला जावं लागते. <laughs> समजा ते तुम्ही म्हणाल, तुले कसं माहीत भाऊ एवढं? मी काय हिमालयातून आलो काय कथा सांगायला? मी तर यातला जाऊ ना. हो, गोडवा आला का समजून जावा, आता साडी घेऊन द्या लागते. म्हणून मी आधी कथेची तारीख घेतली का सांगत असतो, माझ्या बायकोले ओरिजिनल चांगली साडी आणता, नाही तर फेकून देते, घालत नाही. मी घालून घेईन. हो, आता ऐका, आता ऐका. सतीचा त्याग केला, आकाशवाणी झाली. सतीने विचारलं, प्रभू अशी कोणची आकाशवाणी झाली, अशी कुठली प्रतिज्ञा तुम्ही केली? आता महादेवाला वाटलं, आपण जर सतीला प्रतिज्ञा केलेली सांगितली तर सतीचं प्रेम आपल्यावरचं कमी होईल. डाव्या बाजूचं आसन काढलं, पुढे टाकलं आणि सतीला सांगितलं, आजपासनं तू माझ्या डाव्या अंगाला नाही, माझ्या पुढं बसायचं कथा ऐकायला. सती कॉलेजमध्ये गेली होती. सतीचं एज्युकेशन कंप्लीट झालं होतं. MBAची परीक्षा पास होती. सतीला कळालं, ज्या अर्थी प्रभूनं डाव्या बाजूला बसण्याचं आसन काढलं आणि पुढे टाकलं, त्या अर्थी मी पत्नीत्वाचा प्रभूनं त्याग केला. आता ऐका, ही सती मुलगी कोणाची आहे? दक्षाची मुलगी आहे. दक्षाला 16 कन्या आहे, त्याच्यापैकी सती महादेवाला दिली होती. महादेवानं सतीचा त्याग केला. अजूनही असे महादेव आहे, सतीशी बोलत नाही. आणि एक दिवसचा प्रसंग, दक्ष राजाला एक पद भेटलं, त्याला प्रजापती पद म्हणतात.
महाराज, नहीं कोहु अस जगमा जग माही, प्रभुता पाई जेहि मय मद नाही. त्या दक्षाला प्रजापती पद प्राप्त झालं. त्याने एक यज्ञ ठेवला आणि त्या यज्ञामध्ये सगळ्यांना बोलावलं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघही होते. सभेत सगळे बसले होते. पद आलं माणसाकडं, पद आलं का पदाबरोबर माणसाच्या पाठीमाग मद येत असतो. पण ऐका, मी जरी लहान असलो वयानं, संदीप भाऊ आमचे जरी मोठे असेल, मोठा भाऊ असेल, मी लहान भाऊ या नात्यानं धर्मशास्त्र सांगतो. पद आलं का व्यक्तीकडं मद येते. तुमच्याकडं पद येऊन बरेच दिवस झाले, रामकथेचं आयोजन आहे, तुमच्याकडं नम्रता आहे. ही नम्रता आज नगरसेवक म्हणून तुम्ही मोठे झालात. ही नम्रता, तुम्ही केलेलं कार्य एक दिवस तुम्हाला नगराध्यक्ष केल्याशिवाय राहणार नाही. माणसाचं पद, पण पदाच्या जर दूर माणूस राहिला आणि कार्य केलं का माणूस आपोआप मोठा होत असतो. पण प्रजापती दक्षाला प्रजापती पद आलं, त्याला मद आला, त्यानं होम यज्ञ करण्याचं ठरवलं. सगळे देवता आले, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं तिघ जण होते. एक नरेंद्रभाई मोदी, दोन योगी आदित्यनाथ आणि तिसरे अमित शहा. आपण तिघच धरा ना ते. एक ब्रह्मा होते, एक विष्णू होते आणि एक महेश होते. असं सांगितलं का कळते लवकर. पण फरक असा झाला काय, यज्ञाच्या मध्ये सगळे उपस्थित आहे आणि ज्यावेळेस दक्ष राजा आला ना, सगळे उठून उभे झाले दक्षाच्या स्वागताकरता. म्हणून ती प्रथा आजही आहे. भागवतकार, कीर्तनकार, आता तुमच्याकडं काय प्रथा आहे मला माहित नाही, पण काही काही भागामध्ये आम्ही कथेला यायला लागलो का मंडप उभा होत असतो. ती आदराचं एक त्या व्यासपीठाला आदर असते, तो आम्हाला नाही. कीर्तनकार यायला लागला, आता कळालं तर आता 2 वर्षात तुम्ही काय ऐकलं I don't know, मला माहित नाही, पण जरा या वर्षीपासून फरक करत राहा. कोणी मोठा महात्मा जर आला तर उभं होऊन त्याचं स्वागत करायचं, ही आपली परंपरा आहे, आपलं धर्मशास्त्र आहे. दक्ष राजा यज्ञामध्ये आला, सगळे उठून उभे झाले, पण तिघ जण बसले, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. हा दक्ष ब्रह्मदेवाचा पोरगा.
आतमध्ये आला. पण आजकालच्या कलियुगातली एक घोर गोष्ट सांगू तुम्हाला. 10,000 माणसं आपल्या पाया पडू द्या. काय बोललो? क्या बोला मैं? 10,000 अगर आदमी आपके पैर पड़ते हैं तो उनके ऊपर हमारा ध्यान नहीं जाता, तो जो बैठा है उसके ऊपर हमारा ध्यान जाता है, हमारे पैर कौन नहीं पड़ा. तसं सभेमधले सगळे उभे झाले, सब खड़े हो गए, आदर के साथ खड़े हो गए, लेकिन ब्रह्मा विष्णु महेश जी बैठे रहे. तो प्रजापति दक्ष ने विचार किया कि ब्रह्मा जी बैठे हैं, वो तो हमारे पिताजी है, हमारा बाप है. आणि बापानं पोराला मान दिला काय आणि नाही दिला काय? बोले, ठीक है, ब्रह्मा जी नहीं खड़े हुए, हमारे पिता है, उसके बगल में जो बैठे हैं वो विष्णु है, विष्णु हमारे बाप के बाप है. ब्रह्मदेवाचा जन्म विष्णूच्या नाभी कमळातून. बोले, विष्णु जी नहीं खड़े हुए हैं तो हमारे बाप के बाप है, हमारे आजोबा है. पण आता महादेवाकडं पाहत असताना दक्षानं देव म्हणून नाही पाहिलं, देव म्हणून नाही पाहिलं, महादेवाकडं पाहत असताना जावई या नात्यानं पाहिलं. काय पाहिलं? जावई. म्हणे का ब्रह्मा उठला नाही, विष्णू उठला नाही, म्हणजे का हा तर जावई आहे ना माझा भगवान महादेव. राहायला घर नाही, स्मशानात राहतो. बाकीचे लोक पावडर लावते, हा मेलेल्या माणसाची राख लावते. बाकीचे लोक सोन्याचे गोप घालते, हा साप घालते. कोणी गजरा घालते डोक्यात, कोणी फुल घेते, हा चंद्र ठेवते, स्मशानात राहते. बरं, आपले मित्र चांगले आहे, याचे सगळे भूतवेताळ आहे. मग तरी का या अमंगल वेशधारी महादेवाला मी माई पोरगी दिली. रागावला कोण? दक्ष. कोणी देत नव्हतं, मी दिली. याला काय झालं? उभं राहिलं. शापाशापी झाली, भांडण झालं. महादेवाला दक्षानं शाप देऊन टाकला आणि दक्षाला आणि तिथे असणाऱ्या ऋषी मुनींना महादेवजीच्या नंद्याला शाप देऊन टाकला. ऐका महाराज, एवढी शापाशापी झाली, वेळ कमी असल्यामुळं जास्त झाली. 6ला आरती झाली पाहिजे. आज पहिला दिवस आहे, आपली अर्धा एक तास कथा लेट लागल्यामुळं. आणि लगेच विश्रांती राहील अर्धा तासाची, कारण सगळे उपाशी आहे, काही नाश्ता वगैरे करू. आणि महिला मंडळ, तुम्ही कथेची आरती झाल्या झाल्या थेट निघायचं इथून आरची बरोबर.